आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आषाढी निमित्त बहुजन विकास अभियानच्या वतीने लोणी येथील विठ्ठल रुक्माई मंदिरात महाराजांचा सत्कार करण्यात आला व सर्व भाविक भक्तांना, वारकऱ्यांना आषाढी निमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते, अभियान प्रमुख संजय कुमार म्हणाले की महाराष्ट्र ही संतांची, महापुरुषांची भूमी आहे. या भूमीला फार मोठा इतिहास आहे. तो इतिहास जपून ठेवण्याचे काम वारकरी संप्रदायाने केला आहे. वारकरी संप्रदाय म्हणजे भोळ्या भावड्या जनतेचा, जातीयता, अंधश्रद्धा न मांडणाऱ्या समूहाच्या गट म्हणजे वारकरी गट, असे ते म्हणाले. यावेळी अभियानाचे संजय राठोड, लक्ष्मण आडे, अंबादास पाटील, सुनील पाटील, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, राजू पवार, आकाश पाटील आदी उपस्थित होते.
आज आषाढी असल्यामुळे सर्व वार्तक वा- वारकरी संप्रदायाला हार्दिक शुभेच्छा द्याव्या ठिकाणी आलो- जमलो आहोत. बहुजन विकास अभियानच्या वतीने सर्व वारकऱ्यांना आषाढी निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. मी आज विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये आलेला आहे. महाराज दर्शन आम्ही घेतलेलं आहे. तर वार्ते वारक वारकरी संप्रदायाचा आता इतिहास फार मोठा आहे. ही भूमी आपली संतांची आहे, ही भूमी महापुरुषाची आहे. देशामध्ये महाराष्ट्र एक असं एकमेव राष्ट्र आहे की सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी गुन्ह्या जातात आणि ती परंपरा, कायम परंपरा, संतांनी संतांची परंपरा वारकऱ्यांनी जपून ठेवल्यामुळे आम्ही आज महाराज सत्कार त्यांना केलेला आहे आणि त्यांना आषाढी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांचं हार्दिक अभिनंदन केलेलं आहे. जय हिंद.